कमी कर आणि त्याच्यावर गुळ
अरे डायरेक्ट
किधर से डेरिंग आता है इतना? किधर से?
मग गरम आहे का नाही?
चव्हाण कुरेर.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. झाली का आंघोळ?
Yes boss.
मग कोणाच पाणी तापते एवढा आवाज यायला लागलाय तुला?
पप्पाच आहे, पप्पाच.
दादांचा आहे. दादाने आंघोळ केली का?
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
पप्पाच्या पाण्यावर सगळ्यांचं आहे ना, आहे ना काय म्हणायचं?
सरड्यापेक्षा एक रंग जास्त आहे तुला, इतका बदलतो तू.
झाले हा
पाहुण्याने केली.
कमी कर आणि त्याच्यावर गुळ.
अरे डायरेक्ट
किधर से डेरिंग आता है इतना? किधर से?
मग गरम आहे का नाही?
चव्हाण कुरेर.
रिटर्न करा, जाऊ दे बोला तुमचं.
अरे पप्पाने आलेला राग, मम्मीनं पाणी वतल्यामुळं.
काय मग थोडं पाच मिनिटं
का माहीत तारीख असेल चालले ना सर, किती उरत लवकर बघतो की मी. हा कुठं वाफ आहे का काय?
आम्हाला वाफ किती आहे?
वाफ आहे का बघू?
नाही ना.
वाफच दिसत नाही मला. मला तुम्हाला दिसतंय वाफ पप्पा?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
नाही.
नाही, बहुत चालाक, बहुत चालाक.
थंडीत पाणी असे हिरीत गेला तर पाणी वाप असते, मग ते काय पाणी गरम असते का?
होय, तरी असतेच की विहिरीत पाणी गरम असते.
वाफ तरी पण कमी आहे, कोमट असते आता तुम्ही बघा बघा वाफ कशी वर चालली असते, मग ती गरम आहे म्हणायची.
म्हणून वाफ मारतो. होय.
आता आपल्या तोंडात देखील वाफ चालते.
होय, बोललं वाफ येते.
गरम असते आपला हा.
बॉडी गरम.
तसं त्याच्यामुळे ते पाणी तापले असं म्हणता येत नाही.
यंत्र येत नाही व्हय.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
मग त्या हात घाला भाऊ त्यात.
आता एवढं बरं घ्या पप्पा.
नाही, हात घाला भाऊ त्यात, पाण्यात हात घाला मग मान्य करेन.
नाही म्हणजे जरा थोडं पाच
चला, उठलेला आहे हात घालायला आता. घाला.
एक माणूस
घाला घ्या.
हे काय?
एक माणूस.
अरे काय पाणी हे काय दिसतंय मोकळं मोकळंच आहे हे काय?
कुठं आहे? किती बोटं मोडली?
जावा.
लगेच काढते.
नाही दादा.
लगेच लगेच.
टाका नाही नाही पैशासाठी नाही समाधान वाट्टी वाट्टी शहाणी.
बाहेर काढतात हात.
मग कसं?
असं ठेवायचं असते थोडा वेळ, पाच मिनिटं तरी. काय बोलणार नाही अशा टायमाला.
लाईट घालवा. आज तुम्ही लावली आहे.
वहिनीने.
नाही पप्पा, ए, कोणतं तुमचं काम दिसतं.
ते भांग कोण पाडायचा?
अच्छा थोडा देऊ दे.
नाही, थोडं
चाय चाय.
या की दोघी जण उपवास आहे.
नाही बाई, उपवास
सात वाजून गेले, साडेसात वाजले. साहेबांना फिरवून आणलेलं आहे. अशा तऱ्हेने झोपलेले आहेत, पसरलेले आहेत परत शांत. चला,
कोमलला कोमल म्हणजे नको, ह्यांना जेवण पण जात नाही, नाश्ता केलेला नाही आपलं सरळ डायरेक्ट गरम गरम पोळी खातेली आणि वाकडी
आता तुम्ही तर काय जेवणार नाही ह्या बाईक ना.
नाही काय म्हणता तुम्ही?
यांनी नायलॉन खाल्लं असतं तळून आणि आपण नाश्ता जरा केला असता, झालं असतं.
हं?
नाही, आवडत नाही.
पंखा पंखा बंद कर की.
हा,
आज
आवडत नाही रे, खात नाही.
नायलॉन आवडत नाही.
आज साहेब इकडं झोपल्यात.
म्हणजे झोपला.
नायलॉन कसं काय आवडत नाही?
पंखा इकडंच बसला नाही, आज बसला इकडं गडी दादाच्या रूममध्ये.
नायलॉन कसं काय आवडत नाही?
झोप निवांत, झोप, शांतता आहे, असू दे. चला, दहा वाजून गेलेले आहेत. दळण आणायचं आहे, दळण आणू पटकन. जाऊ बघू जातं. चल, बाय बाय, सी you.
किती
मी कशाला गेली ग?
नुसती शायनिंग माराय, दुसरं काही नाही.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
दादा आगले जायचे ते मग काय दादा बरोबर.
शायनिंग नुसती नटापेटी झाली बघा. इथं पप्पा बसल्यात गजी बघत. ते चालू आहे असं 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 चालू आहे पप्पांचं खेळ आहे. काय
पप्पा त्या मोबाईल
कसं वाजते बाबा, झोपून काढले.
ते नवीन टेक्निक सुरू केली, काय उपयोग झाला?
हा.
हे बघा आमचा सोंड्या बघा, ह्यो हे आमचा मोठा bagheera.
या या या,
कुणाला या या साहेब बाहेर फिरतात ते. आवरलं का नाही अजून?
चला या या या,
नुसतं दंगा चालू आहे, आवरायचं नाही काय नाही.
झालं पुढे.
चला बसा.
ओ बोललो बोललो.
बाबा, तुम्हाला एक काम आहे.
ओय लकी लकी ओय.
चला, त्यांचा फोटोशूट करायचा आहे, त्यामुळे जरा कॅमेऱ्याचे सेटअप केलं पाहिजे. चला, आता तीन वाजून गेलेले आहेत आणि जवळपास आत्ता आलेलो आहे वापस. जून गेलो ते रानात, लाईट गेलेली आहे. रानाला पाणी लावले इथं भुईमुगला, बघू शकता. आता दादा गेलेला आहे, मी आलेलो आहे वापस आणि त्यातनं लाईट पण गेली. आता पाणी धरतात आणि आमचा बघ्या इथं बसलेला आहे. बॉंगोंग. ओके, पाणी आलेलं आहे. चला, आता थोडं फोटोशूट केलेलं आहे. फोटोशूटचं काय करायचं आता, फोटोशूट केलेलं आहे ते फोटोशूट एडिट करायचं आहे आणि आज इंस्टाग्रामवर अपलोड करायचं आहे. तर चला लवकर लवकर आज ते करू आणि मग तुम्हाला भेटू. चला आता बघ्याला फिरवू. दिवस मावळलेलाच आहे अशा तऱ्हेने.
अजून पाणी देतात. जवळजवळ अडीच तीन तासात तीनच फोटो एडिट झालेले आहेत. <laughs> पीसी खाली टेबलवर नसल्यामुळे प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. टेबलवर असता तर विषयच वेगळा असता. तर इथं दादा पाणी धरतोय आता, बघू शकता. ओ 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 हा जायचं जायचं. आणि इकडे पप्पा पण आहेत. चला जाऊ आता, फिरवू आता, चला. नाहीतर ह्यो बसून देणार नाही शा. चल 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 काळू काळू चल काळू चला. आणि इकडे बघू शकता.
घे घे तुला पण.
तुम्हाला काय घ्या पप्पाच्या ताटात बरं.
घे अजून मिरचा आहे अजून.
पप्पा तुमच्या ताटाकडे बरं मोबाईल जातो सारखं.
घेणार आहे. जरा शेंगदाणा चटणी द्या.
मग मिर
सकाळी शेंगदाणा चटणी घेतली नव्हती मी. चला द्या.
हे घेतली का?
गाव
चला,
मी तुझा घे भाजी सकाळी खाल्ली नाही.
ही आता शेवग्याची शेंग आहे, चपाती आणि भात आणि भाकरी पेश सुरू करू, आणि सुकी भाजी पण आहे.
आणि सुकी भाजी आहे त्यात बघ.
दोन दोन.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.